मी जयंत पळसकर शिवार कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहेत. आज आपण भेटणार आहोत रवींद्र गायकवाड यांच्यासोबत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
हे एक सेंद्रिय शेती करणारे प्रतित्यश कास्तकार आहेत. यांची शेती कारंजा तालुक्यातील गायवळ येथे आहे व मागे पाहू शकता त्यांना शेतीसाठी बरेचसे अवॉर्ड मिळालेले आहेत. आज आपण यांची पूर्ण मुलाखत घेऊ. तर गायकवाड साहेब, तुम्हाला ही सेंद्रिय शेती करण्याची एक संकल्पना कधी सुचली?
अ, नमस्कार, रवींद्र गायकवाड. अ, मी दोन हजार तेरामध्ये व्हेरॉक इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड औरंगाबाद या ठिकाणी टेक्निशियन म्हणून कार्यरत होतो. अ, नंतर ज्यावेळेस गावाकडे यायचो त्यावेळेस अ, गावाकडे अ, असा रोजगाराला काही स्कोप दिसायचा नाही किंवा आमचे वडीलसुद्धा शेतकरीच होते आणि परंपरागत सर्व शेती करत होते.
अच्छा, बरोबर.
<coughs> परंतु अ, ते जे पिकवत होते त्याला एक मार्केट नव्हतं आणि अ, बुवा शेतामध्ये अ, रोज आलं शेतामध्ये की जसं आपण दुकानामध्ये रोज गेल्याच्या नंतर पैसे मिळतात, अ, तशी कुठली अ, संकल्पना नाही की शेतामध्ये रोज आलं की पैसे मिळाले पाहिजे.
हो, बरोबर आहे. एकदा पेरलं की पेरणी झाल्यावरच पैसे येतील.
हां, तर या ठिकाणी आम्ही एक अ, रोज पैसे देणारी शेती एक संकल्पना या ठिकाणी साकार केलेली आहे.
अरे वा.
यामध्ये आम्ही अ, अ, गोपालन गोपालनवरती आमचा बायोगॅस चालते आणि बायोगॅससुद्धा आम्ही <coughs> डिस्ट्रीब्यूट करतो कस्टमरकडे. दुसरा विषय, बायोगॅसमधून निघणारी जे स्लरी आहे त्या स्लरीवरती आमचं वर्मी कंपोस्टचं युनिट चालते आणि वर व- हां
तर आपण ती प्रत्यक्ष जागेवरून जाऊन पाहू तेव्हा आपल्याला जास्त समजण्यात येईल.
हां हां बरोबर आहे.
आता आपण बसलेलो आहेत ही त्यांची लॅब आहे, पर्सनल लॅब. तर इथे या लॅबमध्ये ते काय काय बनवतात, काय काय करतात याची माहिती ते आपल्याला देतील.
तर या ठिकाणी ही जी बायो इनपुट लॅब जी आहे, तर अ, या बायो इनपुट लॅबचं मी ट्रेनिंग जे हैदराबाद येथील जे नॅशनल इन्स्टिट्यूट आहे, health and management institute Hyderabad, या ठिकाणी मी याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे.
जसं
या ठिकाणी मी Trichoderma, P S B, Rhizobium, K S B, mycorrhiza असे ज शेतीला लागणारे जे बायो इनपुट आहे हे शेतकऱ्यांनी आपल्या शेतावरच्या बांधावरतीच तयार करावं ही एक संकल्पना आहे की बाबा या ठिकाणी जो आपला उत्पादन खर्च जो आहे तो कमी करण्याच्या हेतूने आणि आपल्या शेतामध्ये अ, लागणारे जे निविष्ट आहे ते शेतकऱ्याला त्यांनी स्वतः तयार केला तर त्याचा जो निविष्ठेवरचा खर्च आहे या ठिकाणी शून्य होणार.
हो, बरोबर.
तर या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना अ, महिन्याच्या दर अ, शनिवारी आपण या ठिकाणी नॅचरल ट्रेनिंग सेंटर आहे या ठिकाणी बायो इनपुटचं ट्रेनिंग देतो.
तुम्ही शेतकऱ्यांना इथे प्रशिक्षण देखील देता. किती बॅचेस आहेत?
हा, प्रशिक्षण आहे. आतापर्यंत आपण या ठिकाणी हजारो शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून पाठवलेलं आहे आणि ते चा उत्तम प्रकारे सेंद्रिय शेती करत आहे.
अरे वा.
आमच्या गावामध्ये दोन ग्रुप आहेत सेंद्रिय शेतीचे, एक गहिनीनाथ महाराज अ, सेंद्रिय शेतकरी बचत गट आणि एक संत गाडगेबाबा सेंद्रिय शेतकरी बचत गट.
अच्छा, वा वा.
याच्या अंतर्गत आमच्या इथे साधारण पन्नास हेक्टरवरती सेंद्रिय शेती केली जात आहे आणि ते प्रमाणीकरणाच्या पहिल्या वर्षाला आहे. यासाठी आम्हाला अ, पंजाबराव देशमुख अ, जैविक शेती मिशन अकोला यांचे जे डायरेक्टर आहे अ, श्री आरिफ शाह सर यांचं आम्हाला या ठिकाणी तांत्रिक मार्गदर्शन लाभत आहे आणि त्यांच्या गाईडलाईननुसार आम्ही या ठिकाणी काम करत आहोत.
हो. आणि मी आता तुम्हाला एकदा परत तुमचं इथे अभिनंदन करतो की तुम्हाला आता मुख्यमंत्र्यांतर्फे अवॉर्ड देखील मिळणार आहे, तर त्याबद्दल थोडी माहिती सांगू शकाल?
आता या व- <coughs> या वर्षामध्ये मला एकूण अ, नऊ अवॉर्ड मिळालेले आहेत. ते सर्व नऊ अवॉर्ड नॅशनल अवॉर्ड आहेत. अ, यामध्ये मला कृषीभूषण अ, अवॉर्डसुद्धा ना नाशिकला या ठिकाणी मिळालेला आहे. अ, दुसरा विषय अ, धनंजय मुंडे यांच्या हस्ते पुसद या ठिकाणी अ, वसंतराव नाईक प्रतिष्ठान यांचा राज्य अवॉर्ड मिळालेला आहे सेंद्रिय शेतीमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल.
अच्छा, अरे वा. हो.
तसेच मला आता राज्य सरकारचा महाराष्ट्र शासन कृषी विभागांचा वसंतराव नाईक अ, शेतीनिष्ठ शेतकरी हा जो पुरस्कार आहे मला एकोणतीस तारखेला माननीय राज्यपाल चोवीसला माननीय हा हो, राज्यपाल आणि मुख्यमंत्री आणि आपले कृषी मुख्यमंत्री यांच्यातर्फे मला त्या ठिकाणी मिळणार आहे.
हां, म्हणजे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, आता येणाऱ्या चार पाच दिवसांनी. वा वा, मी परत तुमचं एकदा अभिनंदन करतो की आमच्या तालुक्यातील आमच्या जवळचे मित्र यांना हा अवॉर्ड मिळणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर एकदा तुम्ही त्यांचं इथे पूर्ण हे दाखवून देऊ शकता, पाहू शकता की त्यांची लॅब कशी आहे. आता आपण त्यांची एक एक युनिट पाहू. भरपूर युनिट त्यांनी इथे केलेलं आहे. ही पूर्ण त्यांनी स्वतः प्रयोगशाळा इथे तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता त्यांचं शेतकरी प्रशिक्षण स्थळ आणि कमी खर्चात शेतकरी प्रशिक्षण स्थळ कसं असावं हे पहा. इथे त्यांच्या मीटिंग भरतात.
चाळीस बाय वीसचं हे शेड आहे आणि याला एकंदरीत हे साधारण वीस बावीस हजारामध्ये शेड पूर्ण ओके झालेलं आहे.
इतका मोठा हॉल,
यामध्ये पाणीसुद्धा लागत नाही आणि नॅचरल आहे, पूर्ण नॅचरल हवा येते.
पूर्ण नैसर्गिक इथे करमूनही खूप छान राहिलं, एकदम नैसर्गिक वाटते हे. खूपच छान आहे, संकल्पना चांगली आहे. कमी खर्चातही आपण चांगली शेती कशी करू शकतो व देशाला आपण सेंद्रिय शेती कशी फायदेशीर आहे हे आपण यांच्यामार्फत पटवून देऊ शकतो. हे पहा त्यांचं देशी गोपालन.
या ठिकाणी देशी गाईच्या शेणावरती बायोगॅस निर्मिती केली जाते आणि बायोगॅसमधून निघणारी स्लरी ही वर्मी कंपोस्टसाठी वापरली जाते.
अच्छा, बरोबर बरोबर.
अं, या ठिकाणी गुरं आहे.
आता ढोरं चरायला गेले असतील, आता काही ढोरं येतील. सांगाल का तुम्ही?
आता हे आमच्याकडे सत्तावीस एच पीचे मिनी दोन ट्रॅक्टर्स आहेत. या दोन ट्रॅक्टरच्या भरोश्यावरती आम्ही एकूण अ, तीस एकर जमीन कसतो. यामध्ये हे अत्याधुनिक फवारणी यंत्र आहे. याच्या सहाय्यानं आम्ही फळझाडांना दशपर्णी अर्क, जीवामृत, दुसरी गोष्ट अ, आपलं जे वर्मी वॉश आणि नीम तेल, नीमकरंज याची फवारणी आम्ही या यंत्राद्वारे करतो. आणि शेतामधून वाहतुकीकरता एक मिनी छोटी ट्रॉली आहे, या ट्रॉलीचा वापर त्यासाठी करतो. <coughs> हे जे यंत्र दिसत आहे हे बीज प्रक्रिया करण्यासाठी या यंत्राचा उपयोग केला जाते.
अच्छा,
आणि हे सोलर चलित केलेलं आहे आपण याला.
सौर ऊर्जेवरती सुद्धा हे चालते. याच्यामध्ये बियाणं टाकलं की हे मोटर घुमते आणि आपली बीज प्रक्रिया या ठिकाणी व्यवस्थितपणे होऊन जाते.
हो.
याला एक मोटर लावलेली आहे आपण एक एच पीची आणि हे आपलं सत्तावीस एच पीचा ट्रॅक्टर आहे.
हो हो.
याच्यावरती आपण आंतरमशागतीचे कामं, पेरणी, पुन्हा डवरणी या सर्व कामं या ट्रॅक्टरच्या सहाय्याने करतो आपण.
अरे वा. तुम्ही हे सोयाबीन घेतलं, हे पण सेंद्रिय याच्या पद्धतीनेच पिकवलेलं आहे.
हो, हे पूर्ण नॅचरल पद्धतीनं पिकवलेलं सोयाबीन आहे. एकशे बा एम यू एस एकशे बासष्ट व्हेरायटी आहे. याला आतापर्यंत दस फरणीच्या तीन फवारण्या झालेल्या आहे आणि याच्यावरती आपण ट्रायकोडर्माची सुद्धा फवारणी घेतलेली आहे आणि दाणे पूर्ण भरलेले आहेत.
याचा तुम्ही माल पहा. हो, ते चालूच राहू दे.
हे आम्ही आमच्या शेताच्या कामगारांसाठी भाकरी कक्ष तयार केलेला आहे आणि या ठिकाणी दुपारच्या टाईमला आमचे मजूर वर्ग जे आहे तर ते खातात आणि काही वेळ विश्रांती घेतात. नॅचरल पद्धतीने पूर्ण झाडाच्या छावामध्ये केलेलं आहे तयार पूर्ण. त्याला
बरं.
पंधराशे रुपये पर डे देणारं युनिट आहे.
रोज हो.
म्हणजे शेतकऱ्याला हे शेतीला जे पूरक व्यवसाय लागतो त्यासाठी एकदम बेस्ट <coughs> संकल्पना आहे. यामधून रोज पैसे मिळतात शेतकऱ्यांना.
सोन्याची कोंबडी देणारी अंडी म्हणतात, ती म्हण तुम्ही सार्थकी लावली असं म्हणू शकतो आपण.
आता हां आता पक्षी अंदर आहेत सध्या, कारण संध्याकाळचा टाईम वेळ झालेला आहे, त्यामुळे ते त्यांच्या पिंजऱ्यामध्ये गेलेले आहेत.
हो. हे
आता इकडे हे दोन घनमीटरचा बायोगॅस युनिट आहे. याला शासनाचं अनुदान सुद्धा आहे. याला भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांचा हा संयुक्त प्रकल्प आहे दोन घनमीटरचा. याच्यामध्ये डेली जर पाच किलो जरी शेण असलं तर साधारण पाच घरांना हा गाय बायोगॅस याच्यामधून उपलब्ध होतो. आता हे आमची पाईपलाईन गेलेली आहे, ही आमच्या घरामध्ये गेलेली आहे आणि बायोगॅस याच्यामध्ये लॅबमध्ये सुद्धा गेलेली आहे. तर आपला जो गॅसवरचा जो खर्च आहे वर्षाचा हा या ठिकाणी शून्य होतो. परिणामी खर्च शून्य होणे म्हणजेच आपल्या उत्पादनात भर पडतो. प्रकल्प आणि गांडूळ संगोपन केंद्र आहे. या ठिकाणी आम्ही गांडुळाचे जे विविध जाती आहे या गा जातीचे आम्ही या ठिकाणी संगोपन केलेलं आहे आणि त्यांची निर्मिती कशी वाढणार यासाठी इथे विविध प्रकारचे आम्ही प्रयोग करतो. तर हे आपल्याला पाहायला मिळणार.
आपल्याकडे आता कोणत्या कोणत्या जाती अवेलेबल आहेत?
आपल्याकडे सध्या गावरान गांडुळांची जात सुद्धा आहे. दुसरी गोष्ट आहे ॲसिना फेटिडा जातीची सुद्धा गांडूळ आहे. हे बायोडायनामिक पद्धत आहे, याच्यामध्ये सुद्धा आपण एस नाईन कल्चरचा वापर आणि दुसरा विषय यामध्ये आपण गावरान गांडूळ सुद्धा सोडलेले आहे आणि एस नाईन कल्चरचा सुद्धा वापर केलेला आहे. या ठिकाणी चहापत्तीसारखं एक खताची निर्मिती झालेला आहे, ते पाहायला मिळत आहे. पूर्ण चहापत्तीसारखं खत झालेलं आहे.
पहा, एकदम चहापत्ती.
याला आम्ही चाळणी करतो, याची विक्री सुद्धा करतो आणि स्वतःच्या शेतामध्ये सुद्धा याचा वापर करतो. इथे गांडुळाचे बेड आहे जे पन्नास बेड आहेत आपले.
असे किती बेड आहे एकूण आता? पन्नास गांडुळांचे बेड आहेत.
हां,
आणि याचं जे हे तुम्ही ड्रीप टाकता, याचं जे पाणी निघते त्याला काय म्हणतो आपण?
याचा जो आउटलेट आहे हा आउटलेटमधून पाणी पूर्ण या पाईपलाईनद्वारे तिकडे टाकीमध्ये जमा होते.
हां,
याला वर्मी वॉश म्हणते.
वर्मी वॉश.
याला आपण गांडुळाचं आंघोळीचं पाणी सुद्धा म्हणू शकतो.
हां
आणि याच्यामध्ये मायक्रोन्यूटन भरपूर असतात, म्हणजे पिकांसाठी अतिशय उपयुक्त आहे. पिकाच्या जे फुलाच्या अवस्थेत जर मारलं तर यामध्ये फुलगडसुद्धा थांबते, फळाची साईज वाढते आणि तुम्ही कडी असताना जर मारलं तर फळाची साईज चांगली मेंटेन होते आणि चिकचिकी येते.
हां.
इथे आपल्याला हा वर्मी वॉश आम्ही दहा रुपये लिटरनी विक्री करतो.
वर्मी वॉशही तुमचं बरंच विकलं जात असेल.
हे तुम्हाला दहा रुपये किलो.
आणि गांडूळ खत तुम्ही काय भावाने विकता मग? दहा रुपये किलोने गांडूळ खत. इथे वर्मी वॉशही मिळतं, गांडूळ खतही मिळतं व गांडूळ देखील मिळतात. गायकवाड साहेबांच्या नर्सरीमध्ये आता आपण पाहू नर्सरीमध्ये काय काय आहे तर.
नमस्कार, ही आमची छोटीशी एक फळ रोपवाटिका आहे.
बरं, हे हे जरा आहे.
या फळ रोप रोपवाटिकेमध्ये या ठिकाणी आम्ही नागपुरी संत्रा, पुन्हा दुसरी गोष्ट इकडे कागदी लिंबू आणि हा बाळानगर सीताफळ आहे. आणि तिसरा विषय या ठिकाणी आपला लिंबू झाला, पेरू झाला, केसर आंबा, हे सर्व रोपं या ठिकाणी ग्राफ्टिंग केले जातात.
अच्छा
हां, आणि ग्राफ्टिंग करून या ठिकाणी तयार केले जातात.
अच्छा
या सर्व रोपांचे आमच्याकडे मदर प्लांट आहेत विद्यापीठाचे आणि त्या मदर प्लांटहून आम्ही डोळा काडी कलम घेतो आणि या ठिकाणी बांधतो.
अच्छा.
आणि यामध्ये शेतकऱ्यांना जे परिसरातल्या शेतकऱ्यांना जे आहे ते जातीवंत फळझाडं उपलब्ध व्हावे हा याच्या मागचा हेतू आहे.
मुख्य उद्देश.
हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. आणि या रोपवाटिकेला महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा परवानासुद्धा आहे आणि शासन मान्य ही रोपवाटिका आहे.
अच्छा
इथे शासकीय दरामध्ये सर्व रोपांची विक्री केली जाते आणि ते सुद्धा जातीवंत.
अच्छा.
त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आम्ही पन्नीमध्ये हा नागपुरी संत्रा तयार केलेला आहे आणि यांची उन्हाळ्यातसुद्धा चांगली जोपासना व्हावं यासाठी आम्ही यामध्ये फोगर शेडनेट हाऊसमध्ये फोगरची लागवड केलेली आहे. आणि तिसरा विषय मिनी स्प्रिंकलरसुद्धा आम्ही या ठिकाणी वापरतोय.
रविकुमार नर्सरी रोपवाटिका गायवळ यांना मोबाईल नंबरही इथे दिलेला आहे. तुम्ही यांच्याशी डायरेक्ट देखील संपर्क साधू शकता. जो एक आपल्या मनात संकल्प घेऊन येतो की आपल्याला स्वतः रोजगार न होता लोकांना देखील रोजगार द्यायचा आहे व रोज कमाई कशी होईल शेतीतून हे दाखवून द्यायचं आहे. आज त्यांनी आपण इथे पाहू शकता इतका मोठा प्रकल्प दहा वर्षात स्वतःच्या भरोशावर तयार केला आहे. त्यांना विविध अवॉर्ड देखील मिळालेले आहेत. मी परत एकदा त्यांना अभिनंदन करतो आणि सर्वांना नमस्कार, धन्यवाद. पुन्हा भेटूया. नमस्कार.